महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अखेर जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील भ्रष्ट कार्यालयीन अधीक्षकाचे पितळ उघडे. वरिष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी घेतली पत्रकार परिषद. कार्यालयीन अधीक्षक अंबागिरे यांच्या विरोधात पत्रकार. पीडित शेतकऱ्याने केली गुन्हा दाखल करण्याची मागणी. कार्यालयीन अदाने शेकडो शेतकऱ्यांकडून कोट्यवधी रुपये उकळल्याचे उघड. जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षकाच्या विरोधात सावकारग्रस्त पीडित शेतकरी पत्नी सहित मागील 24 दिवसांपासून उपोषण मैदानावर आमरण उपोषणाला बसला आहे. या प्रकरणात जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक अंबागिरे यांनी मध्यस्थी दलाल जनार्दन गुंजकर यांच्या हस्ते शेतकऱ्यांकडून 20 लाख रुपये उकळले. त्या प्रकरणी अंबागिरे व गुंजरकर या दोघांवर अशी तक्रार पीडित शेतकऱ्याने जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा अधिकारी परभणी, जिल्हा उपनिबंधक परभणी यांना दिली. या प्रकरणात आता वेगळे वळण आले आहे. परभणी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील भ्रष्ट अधिकाऱ्याचे पितळ उघडे केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
जिल्हा निबंधक कार्यालय परभणी. सावकारग्रस्त शेतकरींना न्याय देण्याचं काम या कार्यालयाकडून होतंय, पण या कार्यालयातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना सावकारग्रस्त शेतकऱ्यांना लुटलंय की त्याचं काही एक काही म्हणजे एक उदाहरण सांगता येत नाही. एक नाही तर असे 50 उदाहरण आपल्या जिल्ह्यात झालेले आहे. आणि त्यातलं एक प्रकरण आहे हे सोनपेठ तालुक्यातील विटा या गावचे एक शेतकरी आहेत. यांच्याकडून संबंधित अधिकाऱ्यानं 20 लाख रुपये उकळले. याच्या आधी सुद्धा महाराष्ट्र टुडेनं हे प्रकरण उचललेलं आहे आणि मागील 24 ते 25 दिवसापासून हे उपोषण इथं लागलेलं आहे. पण याकडे अद्यापही जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनानं दखल घेतली नाही. कारण यामध्ये तक्रारी दिल्यात, जिल्हा पोलीस प्रशासनाला दिल्यात, जिल्हाधिकारी कार्यालयात दिल्यात, जिल्हा निबंधक कार्यालयात दिल्यात, तरी प्रशासनाकडून कोणतीच कारवाई होत नाही. दुर्दैव हे आहे की या प्रकरणामध्ये अर्ज तक्रारी देऊन सुद्धा काही झालं नाही. आता सगळ्यात मोठा मुद्दा की एक जबाबदार अधिकारी एक मध्यस्थी दलाला करवी या सावकारग्रस्त शेतकऱ्याकडून लाखो रुपये लुटतो. तो की असा म्हणतो की तुमच्या शेतीचा निकाल तुमच्याकडून लावतो, या पद्धतीनं म्हणून त्या मध्यस्थी दलालाकडे या लोकांना पाठवतो आणि त्यांच्याकडून ते पैसे वसूल होतात. दुर्दैव हे आहे की याच्यामध्ये जिल्हा निबंधक साहेबाला आम्ही ज्यावेळेस भेट दिली, एक पत्रकार म्हणून यांची तक्रार घेऊन ज्यावेळेस आम्ही गेलो तर त्यांचं म्हणणं असं आहे की हा कार्यालयाच्या बाहेरील व्यक्ती आहे, जो मध्यस्थी दलाल आहे, आम्ही त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. तर माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस एखाद्या शासकीय कार्यालयाचं नाव घेऊन एखादा माणूस फसवणूक करतो तर त्याच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. कारण गुन्हे दाखल होण्यासाठी साक्षीदार, पुरावे सगळी काही इथं आहेत. हे शेतकऱ्याकडे पुरावे आहेत, काही बॉन्ड लिहिलेला आहे, तरी याच्यामध्ये अद्याप 24 दिवस झालेत, याच्यामध्ये कारवाई झाली नाही. पुन्हा काही तक्रारदार या उपोषणकर्त्याच्या ऐवजी काही दुसरे तक्रारदार आमच्या सोबत आहेत, यांच्याकडून सुद्धा त्या अधिकाऱ्यानं आज ते सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून काही पैसे घेतलेले आहेत शेती नावे करण्यासाठी, ते आपल्या सोबत आहेत. ते असोला या गावचे रहिवासी आहेत आणि आपल्या सोबत आहेत. पाहूया त्यांचं काय म्हणणं आहे. तत्पूर्वी सावकारग्रस्त शेतकरी समितीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब भागवत आपल्यासोबत आहेत. ते आपल्याला या बाबतीत थोडं काही माहिती देणार आहेत. काय म्हणतात, काय म्हणणं आहे त्यांचं?
बेकायदेशीर सावकारीला परभणी जिल्ह्यामध्ये चाप बसण्यासाठी आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावर त्यांचा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी जे काही महाराष्ट्र सावकारग्रस्त शेतकरी समिती आणि त्यांचे काही सदस्य सावकार पीडित शेतकरी यांनी जे काही आंदोलन आमरण उपोषण सुरू केलं होतं, त्या उपोषणाचा आज जवळपास 24वा दिवस आहे. 24 दिवसापासून हे दाम्पत्य शेख आजिमुद्दीन अलीमुद्दीन आणि त्यांची मिसेस इथं आंदोलनात बसली, तरीही प्रशासनानं SP साहेबांना भेटून आम्ही SP साहेबांना भेटलो, SP साहेबांना पोलीस स्टेशनला फोन केला की पोलीस स्टेशनला तक्रार दिली, तरीही पोलीस अधिकाऱ्यानं त्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर, ज्याचं नाव आहे संजय अब्दागिरे, हा पहिले तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक होता परभणी जिल्हा निबंधक सहकारी संस्थेचा आणि आता तो जिंतूर येथे AR म्हणून कार्यरत आहे. परिस्थिती अशी आहे की या कार्यालयीन अधीक्षकानं गेल्या 4 ते 5 वर्षात, इथं 2020 पासून त्याची रिक्रुटमेंट आहे, 4-5 वर्षामध्ये सावकार पीडित शेतकरी जे आहेत यांच्याकडून तुमचा निकाल तुमच्या बाजूने देतो म्हणून लाखो रुपये गोळा केलेले आहे. तशातलाच एक प्रकार एक नवीन सावकार पीडित शेतकरी आज आमच्या बरोबर आहेत. हे परभणी तालुक्यातील आसोला या गावचे आहेत.
त्याचं नाव आहे सुरेश अशोक जावळे. त्यांच्या आईच्या नावाची जी जमीन होती, एक मानवतचे कोणी सावकार आहे त्यांच्या नावानं यांनी बिना ताबा 2 लाख रुपये 5 रुपये टक्क्यानं करून दिली होती. आणि यांनी काय केलं की नोटबंदीच्या काळाच्या जवळपास पुढच्या सावकाराला 2 लाख रुपये जवळपास चेकानं दिले, त्याचं ट्रान्झॅक्शन आहे. त्याच्यानंतर त्या शेतामध्ये यांची स्वतःची विटाची भट्टी आहे. हे तहसीलदार साहेबाची एक नोटीस आहे यांना किंवा पैसे वगैरे भरतात की काय असेल त्याचं, तर महसूलचं पावती यांच्याकडे, याचा अर्थ जमीन यांच्या ताब्यात आहे. शिवाय हे प्रकरण परभणी मोंढ्यामधील AR ऑफिसमध्ये बरेच दिवस चाललं. त्याच्यानंतर त्या AR ऑफिसनं अहवाल पाठवला आणि या संजय अब्दागुरे यांनी काय केलं की हा अहवाल 2 वर्ष तसाच दाबून ठेवला, त्याच्यावर काहीच केलं नाही. मग या शेतकऱ्याला पैसे मागितले 2 लाख रुपये, मग यानं 35,000 रुपये त्याला दिले आणि 35,000 रुपये दिल्याच्या नंतर यांनी हे प्रकरण मानवतच्या AR ऑफिसला पाठवलं, जेणेकरून सावकार त्या परिक्षेत्रातला असल्यामुळं त्याच्या घरावर धाड टाकली आणि धाड टाकल्यानंतर त्याच्या घरामध्ये हे ऑब्जेक्शनेबल जवळपास 17 खरेदी खत आहेत या याच्यात आपण पाहू शकतो.
म्हणजे सावकारी सिद्ध झाली याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला.
सावकारी सिद्ध झाली, त्याच्यानंतर गुन्हा नाही दाखल केला त्यानं त्याच्यावर, कारण ते सावकार यांचे दोस्त आहेत ना, गुन्हा कशाला दाखल करतील.
बरोबर, एवढे पुरावे असून सुद्धा. बरं,
17 सावकारी खरेदी खत आहेत. त्याच्यानंतर पासबुक बँकेचे जवळपास 8 आहेत, चेकबुकवर 3 सापडले, 12 7-12 प्रती खाली सापडल्या, म्हणजे याच्यामध्ये हा सावकारी आहे. आता हा सावकार असून आणि मानवतच्या AR ऑफिसनं सदरील प्रकरण हे सावकारीचं असून गेल्या 1-1.5 वर्षापासून 23 पासून गेल्या ह्या हे यांनी याच्यावर सुनावण्या ठेवतात हे, पण अशी सुनावण्या ठेवतात की ज्या दिवशी शेतकरी हजर होते त्या दिवशी पुढचा वकील हजरच होत नाही सावकाराचा, म्हणजे यांचं सेटलमेंट पुढच्या सावकाराचं. त्याच्यानंतर सुट्टीच्या दिवशी तारखी देतात. मग आता या शेतकऱ्यांना काय करायचं? AR ऑफिसचा निकाल येऊन जवळपास 1.5 वर्ष झालं तरी निकाल नाही. मग हे काय बनवाबनवी नाही म्हणावं का? ह्या शेतकऱ्याची सातबारा होत नाही, पीक विमा असेल काही असेल, हे सगळं तो सावकार खा लागलाय. आता ह्या शेतकऱ्याला आपण जाणून घेऊ त्यांचं काय म्हणणं आहे.
तुमच्या प्रकरणात जे सावकारी झाली त्याच्यामध्ये सावकारावर कारवाई झाली,
सावकारामध्ये मारुती यारनं ज्यावेळेस धाड टाकली त्याच्यामध्ये अवैध सावकारी झाली, याच्यामध्ये ते अहवाल आहे, पूर्ण पुरावे सगळं आहे.
अहवाल आहे त्याच्यामध्ये पूर्ण पुराव्यासहित अहवाल.
आपण त्याला व्हिडिओ शूटिंग सुद्धा दिलेली आहे. याच्यामध्ये 5 रुपये टक्क्यानं 2 रुपये टक्क्यानं असं ते व्यवहार जे बोलले त्याच्यामध्ये ते आपण त्याला फुटेज सादर केलेले आहेत. पुन्हा आज रोजी आपल्याकडे भट्टीचे महसूलची पावती पण आहे. आपण चलन पण दरवर्षी भरतो तहसील कार्यालयाचं. आणि आज रोजी सुद्धा आपल्या त्या रानामध्ये नाही गट नंबर 60 मध्ये आपली ईट भट्टी आहे, तिथे आपला ताबा आहे.
पुढचा सावकार आहे ना, म्हणजे कुठे येत नाही, काहीच नाही. आणि शेवटी आपण ह्या ज्या ऑफिसमध्ये अब्दागिरे साहेबांना 35,000 रुपये दिले ते
काय म्हणून घेतले 35,000 अब्दागिरे?
मी तुमचे ना त्या प्रकरणामध्ये मी पटकून धाड टाकून तुमचा निकाल पटकून तात्काळ लागेल. तुमची सगळं परिस्थिती खरी आहे. माझं खऱ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जे आहे ते आमच्याशिवाय काही होऊ शकत नाही. हे कोर्ट आहे, या कोर्टामध्ये जर माझं जर नाही ऐकलं, पैसे जर नाही दिले तर मी तुमचा निकाल अब्दागिरीने सांगितलं.
अच्छा, हे कोण सांगितलं तुम्हाला अब्दागिरे?
आणि ज्यावेळेस मी गेलो दुसऱ्या वेळेस मी साहेब आपलं काहीच होईना पुढे प्रकरण लागणं, ते म्हणे तुझा आहे ना सावकार विरोधामध्ये मी माझा निकाल देईल, म्हणजे तू माझे पैसे देईना झालास, बाकी राहिलेले 2 लाख रुपये 2 लाख केले ते मी त्याला बाकी 35,000 रुपये दिले, बाकी पैसे सगळा निकाल लागलेपर्यंत द्यायचे होते.
किती मागणी केली? बर,
तर मी त्याला बाकी पैसे निकालाच्या नंतर देणार होतो.
म्हणजे 2,35,000 ची मागणी केली.
हा, तर 2 लाख रुपये माझ्याकडे बाकी राहिले होते त्याचे, तर मी ते दिले नाही त्याला आजपर्यंत. मग अब्दागिरे साहेबांनंतर पैसे देण्यात गेलो माझ्यासोबत वाद केला. तू म्हणले माझा सावकार आहे ना, माझा जवळचा मित्र आहे, मी सावकार साईडनं निकाल देणार आणि तुझे पेपर मी गाळ करीन. मग याच्यानंतर मी काय केले, त्याच्या अब्दागिरीच्या विरोधामध्ये मी कलेक्टर ऑफिस AR ऑफिसला तक्रार केली. अब्दागिरी हा तक्रार पण दिलेली आहे.
आधी तक्रार दिली
तक्रारची माझ्याकडे हे पण कागद पण ठीक आहे, माझ्याकडे परत आहे तक्रार केलेली अब्दागिरीच्या विरोधामध्ये.
परत आहे, परत आहे.
ते मला त्यानं शिवगाळ केली त्याच्या कॅबिनमध्ये बोलून आणि त्यानं सांगितलं तुझ्या खोटा गुन्हा 353 दाखल करीन. तर मला म्हणजे AR office
असं या पद्धतीने धमकावून तुम्हाला टाळाटाळ केली.
हो. आणि ह्या तारखेचं समजा तुम्ही 29च्या आधी समजा बघितलं त्या तारखेमध्ये त्याचं फुटेज पण त्याच्या कॅबिन मला शिवगाळ केलेलं फुटेज सुद्धा निघेल. त्याची फुटेजची मागणी आपण हे करून द्यायची.
अच्छा, आता हे 35,000 जे दिले तुम्ही कॅश दिले का?
कॅश दिले त्याच्या कॅबिनमध्ये गेले, त्याच्या फुटेज खाली दिलेले. मी असे पेपर घेतले होते, पेपराखाली असे पैसे ठेवले आणि असं खाली टेबलवर ठेवून दिले.
बर,
मग त्याने ते कागद असा उचलला आणि कपाटात त्याच्यात टाकला.
त्यानंतर तुम्हाला मागणी करत राहिले 2 लाख रुपये.
माझी 2 लाख आम्ही बाहेर येतो आदित्य हॉटेल पैसे आम्ही याच्या तिथे चहा घ्यायचे त्याच्यासोबत अब्दागिरे सोबत ती मागणी करा, तुझं काम होईल, तुझं हे करील, असं करील, तसं सांगत होते यावेळेस.
या पद्धतीने तुमची फसवणूक झाली.
हा हो,
म्हणजे हे अहवाल तुमच्या बाजूने असून सुद्धा सावकारावर गुन्हा दाखल झाला.
संपूर्ण अहवाल माझ्याकडे. माझी जमीन आज रोजी माझ्या ताब्यात आहे. माझी वीटभट्टी आहे, वीटभट्टीचं दर म्हणजे जवळपास 3-4 वर्षापासून माझी वीटभट्टी त्या रानात. आणि
आज तुम्ही DDR साहेबांना भेटलाय, हा मुद्दा घेऊन भेटला तर काय उत्तर मिळालं?
नाही, मी आता माझी तारीख आहे आता काल DDR साहेबाचं कुठेतरी मीटिंग असल्यामुळं मेघनादीची मीटिंग होती तर त्याची झाली नाही, काल भेट झाली नाही. आता पुढील तारखेला होईल माझी.
या प्रकरणामध्ये यांच्या बाबतीत जी कारवाई झाली सावकाराच्या घरावरती धाडी टाकण्यात आली, त्यामध्ये म्हणजे खूप स्ट्रॉंग पुरावे भेटले आणि स्ट्रॉंग पुरावे भेटून सुद्धा त्या सावकारावर अद्यापही गुन्हा दाखल झाला.
ते तुम्हाला पाहिजे
म्हणजे कुठे ना कुठं उपनिबंधक कार्यालयातील जिथे सावकारग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिला जातोय तिथं शेतकऱ्याला न्याय तर मिळत नाही, उलट शेतकऱ्यांची लूट होते अशा भ्रष्ट अधिकारी.
ते देऊ का सगळं कम्प्लीट देतो तुमच्याकडे आहे ना? नाही.
कारण जिल्हा निबंधक कार्यालय हे सावकारग्रस्त शेतकऱ्याला न्याय देणारं न्यायालय आहे, पण या न्यायालयात भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे या कार्यालयाचं नाव खराब होत आहे आणि या कार्यालयाच्या नावानं बाहेरील मध्यस्थी दलाल सुद्धा शेतकऱ्यांकडून लाखो कोट्यावधी रुपयाची म्हणजे उकळत आहेत, ते सुद्धा या अधिकाऱ्याच्या बोलण्यावरून. यापूर्वी सुद्धा महाड टुडे कडून या बातमीचा पाठपुरावा केलेला आहे. आज त्याबद्दल विजय वरपुडकरजी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. पाहूया यामध्ये जिल्हा पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून अशा भ्रष्ट अधिकारी आणि दलालावर कशा प्रकारे कारवाई केली जाईल. महाराष्ट्र टुडेसाठी विशाल गायकवाड सोबत मी महबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.